आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मी डॉक्टर सुनील गुप्ता, मी डायबिटॉलॉजिस्ट आहे आणि मी रामदासपेठला प्रॅक्टिस करत असतो मागच्या ऑलमोस्ट 32 इयर्स. आणि माझ्या राईट साईडला डॉक्टर मिसेस कविता गुप्ता आहे, ते डायटिशियन्स आहे आणि she is also with me since 32 years in the centers. आज एक खूप महत्त्वाची एक बातमी होती म्हणून म्हटलं की I should take a press conference and discuss and try to share this wonderful news, which is rarest of rare in the history of Nagpur city or central India, की एक आमचा Research Society for Study of Diabetes in India नावाची एक मोठी संस्था आहे, Research Society for the Study of Diabetes in India, which is called as RSSDI. <clears throat> He ji RSSDI नावाची जी संस्था आहे, <clears throat> ही भारत देशातली तर नंबर वन आहेच डायबिटीजवाले लोकांची संस्था, डायबिटीज आणि एंडोक्रिनॉलॉजिस्ट आणि डायबिटॉलॉजिस्ट आणि फिजिशियनची. परंतु त्याच्याशिवाय पूर्ण संसारातल्या लेवलवर अमेरिकन डायबिटीज असोसिएशनच्या नंतर second largest body in the world आहे RSSDI. I am a part of this organization since almost now 32 years, 33 years. आणि पहिल्यांदा भारत देशात, मध्य भारताच्या इतिहासात I have been elected as a election करून जे इलेक्टेड लोक असतात त्याच्यातलं I am been elected as a national president of RSSDI this year. And that hey J election झाले ते ऑनलाईन NSDL प्लॅटफॉर्मवर झाले आणि काल परवाचा रिझल्ट आला. तर मी म्हटलं आपल्या जितके, because you people are very close to us, जेव्हा आपण म्हणतो की कोणत्याही प्रकारची बातमी असली, कोणत्याही प्रकारची कॉन्फरन्स असली, कोणत्याही प्रकारच्या पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम असलं, तर पत्रकार मंडळींनी नेहमी नेहमी आम्हाला साथ दिला आहे. आणि म्हणून बहुतेक this all has happened because of you people. आपण लोक, आपण आम्हाला प्रत्येक वेळी कुठे ना कुठे तुमचा सहयोग आम्हाला मिळाला आणि त्याच्यामुळे आज मी या इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि म्हणून मला सांगण्यात आला, माझे काही पत्रकार मित्रांनी सांगितलं की तुम्ही एक पत्रकार वार्ता घ्या आणि त्याच्यात हा डिक्लेअर करा, तर that will be more easy to reach to many people rather than just press note पाठवण्यापेक्षा. आणि म्हणून मी म्हटलं की आपला भारत देशात जर आपण रॅदर पूर्ण वर्ल्ड संसारात की सेकंड लार्जेस्ट बॉडी असल्यामुळे आज मध्य भारतातला एक माणूस अध्यक्ष म्हणून, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून वरती आलेला आहे. तर म्हटलं त्याच्यात मी आपले विजन, आपल्या मनात काय काय आहे आणि कसं आपण मध्य भारताला याला वरती परत घेऊन येऊ, नागपूरला वरती घेऊन येऊ, त्याच्याबद्दल मी एक ही प्रेस वार्ता ठेवलेली आहे. आणि now I am open for the discussion की जर काही प्रश्न असतील तर मी त्याच्यात सांगण्यात बाध्य आहे.
RSSDI चे कार्य काय आहे? RSSDI काय कार्य करतो?
RSSDI म्हणजे ही this is one of the body जे मागच्या 52 वर्षापासून काम करते आहे आणि त्याच्यात पूर्ण भारत देशातले जितके पण डायबिटीज स्पेशलिस्ट म्हणजे डॉक्टरांची बॉडी आहे, एक प्रकारचं कन्सल्टंट लोगों की बॉडी आहे. म्हणजे त्याच्यात जे डायबिटीजला प्रायमरीली काम करणारे ते लोक आणि फिजिशियन लोक आणि एंडोक्रिनॉलॉजिस्ट असे तीन प्रकारचे लोक याच्यात मेनली मेंबर्स असतात. आणि we are focusing only on diabetes. आता डायबिटीज म्हटलं तर सगळ्यांना माहीत आहे, आता संसारात one of the epidemic, like जसं बाकी जसं एपिडेमिक आहे तर diabetes has become an epidemic. आणि इंडिया पण पूर्ण संसारात second largest capital of diabetes in the world. China आमच्यावरती आहे, आम्ही नंतर सेकंड नंबरवर आपण आहोत. तर डायबिटीज केअरसाठी एक सेपरेट पूर्ण diabetes itself is a big area of working. एका काळात मी एक तुम्हाला एक स्लोगन म्हणून सांगतो. एका काळात जेव्हा आम्ही मेडिकल स्टुडंट होतो तेव्हा आमचे प्रोफेसर्स लोक आम्हाला शिकवायचे की if you know syphilis, syphilis ऐकलंय ना? सिफिलिस म्हणजे जे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज राहते, त्यांनी एकदा झालं तर पूर्ण ऑर्गन इन्व्हॉल्ड होतात. तर if you know syphilis, you know medicine. आता ते चेंज होऊन झालं, if you know diabetes, you know medicine. म्हणजे डायबिटीजचा कोणता एक ऑर्गन आपण कोणताही विचार करा, डायबिटीजनी त्याच्यावर परिणाम होतो. तर diabetes has become very vast subject आणि म्हणून याच्यासाठी सेपरेट बॉडी तयार झाली. ते 52 वर्षाआधी तयार झाली आणि याच्यात आता पूर्ण संसारात प्रत्येक देशात ते प्रत्येक स्पेशलिस्ट लोकांची बॉडी आहे. त्याच्यात आपली बॉडी अमेरिकन डायबिटीज असोसिएशन नंतर सेकंड नंबरची आहे.
आप नागपुर से ताल्लुक़ रखते हैं और आप प्रेसिडेंट बने हैं, तो क्या आप यहाँ से प्रेसिडेंट बने मध्य भारत से, तो क्या अब आपके थ्रू और जो अमेरिकन बॉडी है उन दोनों के थ्रू नागपुर में डायबिटीज़ के कुछ नए सेंटर खुलेंगे, कुछ पेशेंट को और ज़्यादा कम पैसों में अच्छे इलाज की सुविधाएं मिलेंगी क्या?
RSSDI जो बॉडी है वो इंडियन बॉडी है. American diabetes association isolated body है. हम उसको बता रहे थे कि ये सेकंड नंबर की बॉडी है, पर उससे हमारे कोई कोलेब्रेशन नहीं है. परंतु जब भी अभी आपने देखा होगा कि हमारा हेलो डायबिटीज़ प्रोग्राम होता है एकेडमी, हेलो डायबिटीज़ एकेडमी हर जून में होता है, आप लोगों ने हमेशा अटेंड किया है वो, तो उसमें हम लोग कोलेब्रेशन करते हैं. जैसे हमने इस बार बापियो से कोलेब्रेशन किया था. बापियो यानी British physician first of Indian origin, यानी ब्रिटेन में या UK में और यूरोप में जितने भी भारत देश के लोग रहते हैं उन लोगों ने नागपुर में सेशन लिया था, तो इसका फ़ायदा हमारे लोगों को मिलता है। उसी तरह अभी मैं दिल्ली में पिछले हफ्ते था, तो वहाँ पर European Association of Study of Diabetes EASD body है, उनके डॉक्टर्स आए, उन्होंने सेशन लिया। इसी तरह जॉसलिन के साथ कुछ मीटिंग होती है, उसमें अमेरिकन टाइप डॉक्टर्स आते हैं। तो इस तरह के कोलेब्रेशंस होते हैं और वो कोलेब्रेशन में हम वहाँ के स्पेशलिस्ट को नागपुर बुलाकर और हमारे सभी फिजिशियंस और हमारे मधुमेही, कई बार हमारे जो पीपल विद डायबिटीज़, हम लोग पेशेंट नहीं बोलेंगे पर डायबिटीज़ के लोगों को भी उसका फ़ायदा हो, वहाँ तक हम पहुँचाने की कोशिश करते हैं। यदि हम 3 साल 4 साल पुरानी कोरोना के पहले की बात करें 2019 में, तो एक लैरी हर्ष करके एक व्यक्ति आए थे, उनका जिनको जो आए थे अमेरिका से, और उनको टाइप 1 डायबिटीज़ 52 साल से 51 साल से था। टाइप 1 डायबिटीज़ है ना, जिनको दिन में 4 बार इंसुलिन के इंजेक्शन लेना पड़ता है, उनकी उम्र थी 75 साल 72 साल, और उनको 51 साल से वो इंसुलिन के इंजेक्शन ले रहे थे। और वो अपने आए थे, उन्होंने पूरे बच्चों को पढ़ाया, दिन भर उनके साथ में रहा, जो अपने इंडिया के भारत देश मध्य भारत के जितने बच्चे आए थे टाइप 1 के, उनके साथ उन्होंने पूरे अपने एक्सपीरियंसेस शेयर किए, उनको पढ़ाया, उनका नॉमिनेशन 3 दिन तक उन्होंने हम डॉक्टर लोगों के साथ भी इंटरेक्शंस किया। तो उसका फ़ायदा कहीं ना कहीं हमारे क्षेत्र के लोगों को मिलता है।
एक तर तुम्ही प्रेसवर
और उनके साथ साथ हम लोग आजकल रिसर्च भी करते हैं कोलैबोरेशन में। <clears throat> तो कोलैबोरेटिव रिसर्च भी होता है, कोलैबोरेटिव लर्निंग भी होता है और कोलैबोरेटिव एज्युकेशन भी होते हैं।
तुम्ही जनजागृतीचा मुद्दा टाकलेला आहे की शहरी ग्रामीण भागामध्ये जनजागृती, तर काही जनजागृती RSSDI मार्फतच होणार आहे की त्यासोबत तुम्ही काही म्हणजे सामाजिक संस्थांना सुद्धा जोडलेला आहे?
आम्ही आजही एज्युकेशनचा जो आमचा मेन फोकस आहे, लोकांना एज्युकेट करणं सर्वात मोठं काम आहे असं माझ्याप्रमाणे। आपको मैंने गरीब बस्ती में जाके यदि ब्लैंकेट दे दिया दान में या जो है, उसको ज़्यादा वैल्यू नहीं है। मेरे हिसाब से यदि आपने मधुमेही को पढ़ाया कि आपका डायबिटीज़ है, आपको किडनी खराब हो सकती है, आपका शुगर यदि कंट्रोल नहीं किया तो हार्ट के ऊपर असर हो सकता है, आपको मालूम होना चाहिए कि छाती में दर्द हुआ होना जरूरी नहीं है हार्ट अटैक में, it can cause silent heart attack. हे सगळे जे एज्युकेशनचे जे पार्ट आहे ते आपल्याला रिमोटेस्ट प्लेसला पोहोचायचं आहे, ते जास्त महत्त्वाचं आहे. फक्त जाऊन तिथे कॅम्प करणं is more of a sometime फोटोग्राफीवाला राहतं, ते सगळ्यांना माहीत आहे की कॅम्पमध्ये ज्या मधुमेहीला आपल्याला मला ट्रीटमेंट करायला 2-2 3-3 तास एका मधुमेहीला लागते, ते मी 30 सेकंडमध्ये जर मी ट्रीटमेंट लिहिलं तर ते काही प्रतिसाद खूप काही मिळणार नाही. आणि उद्या जाऊन हेच होईल की अरे डॉक्टर साहेब आले होते, त्यांनी 5 दिवसाची औषधं देऊन दिली आणि मग चालले गेले. तर म्हणून आम्ही एज्युकेशनला जास्त फोकस करतो, तर आमची ऑर्गनायझेशन पण एज्युकेशनला जास्त फोकस करते. तर आता असं आम्ही आता अडॉप्ट करतोय विलेजेस, त्याला आम्ही बोलतोय रुरल आउटरीच प्रोग्राम.
रुरल आउटरीच प्रोग्राम म्हणजे गावातले गावं आम्ही अडॉप्ट करून राहिलो. अनफॉर्च्युनेटली आम्ही नागपूरला आतापर्यंत नाही केलं, पण आता माझी प्रेसिडेंटशिपमध्ये मी करणार आहे. जे प्रेसिडेंट आता यादीचे होते, UP आले, त्यांनी UPचे दोन गावं केलेले आहे. त्याच्या आधी गुजरातवाले होते, त्यांनी दोन गावं केलेले आहे. आता बिहारमध्ये त्या लोकांनी गावातले गावात असं एज्युकेशनसाठी अडॉप्ट केलेले आहे. तर तिथे आमची चमू, इन्क्लुडिंग मी प्लस आमचे जे मेंबर्स आहेत, ते लोक जाऊन तिथे एज्युकेशन करतील. एखाद्या वेळात महिन्याच्या एखाद दिवस तिथे देतील आणि त्या लोकांना अवेअरनेस करणं जे जास्त महत्त्वाचं आहे. मध्ये मध्ये त्यात काही इमर्जन्सी आली, काही आली, तर ते पण टॅकल होतील.
या कार्यासाठी जर काही सामाजिक संस्थांना जोडण्याची इच्छा जर असेल तर त्यांना तुम्ही जोडून घेणार आहात का आपल्यासोबत?
नॅशनल बॉडीमध्ये आता न्यूट्रिशनिस्ट, फार्मासिस्ट, काय म्हटलं मी, न्यूट्रिशनिस्ट, फार्मासिस्ट आणि बहुतेक टू सम एक्सटेंट नर्सेस, म्हणजे जे लोक डायबिटीसचे रिलेटेड अलाइड सब्जेक्ट्स आहेत त्यांना अलाउड आहे मेंबरशिप घेणं आणि त्यांना आमच्यासोबत काम करतात. मॅडम पण स्वतः मेंबर आहेत त्याचे. She is a dietitian, पण ती she is also member. तर जे लोक डायबिटीसच्या केअरमध्ये, जसं सर्जन आहे, ते पण बिकम the member. Podiatrist असतात कधी कधी फूट केअरवाले, ते पण मेंबर बसू शकतात. तर ते लोक मेंबर बनवू शकतात. त्याच्याशिवाय आम्ही कोलॅबोरेटिव्ह अप्रोच पण ठेवतोय. तर मध्ये आम्ही रॉटरी क्लबसोबत नॅशनल लेवलवर कोलॅबोरेशन झाला आणि रॉटरी मिथून रॉटरी क्लबच्या बॅनरच्या सोबत आम्ही पूर्ण भारत देशात one day 1 million test केलं होतं. 10 लाख टेस्ट एका दिवसात and that has come into Asia Book of Records. So one day 1 million test with the help of Rotary Club plus दुसरे सोशल ऑर्गनायझेशन्स. जे सोशल ऑर्गनायझेशन्सला खरोखरच आतमधून इंटरेस्ट आहे, सिरियसली जर ते पेशंट आउटरीच प्रोग्राममध्ये आम्हाला मदत करतील, तर त्यांना आम्ही सोबत घेऊन चालणार आहोत.